दहावी, बारावी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा.
अ, मला तर शिवाजीराव आढळराव पाटीलच पाहिजे, कारण गेल्या पाच वर्षापूर्वी अ, अमोल कोल्हे निवडून आले होते, परंतु आमच्या या ग्रामपंचायत हद्दीतील कोणत्याच कामाला त्यांनी आम्ही पत्र वगैरे दिले काय, त्यांनी कधीच आमची कामं वगैरे केली नाही आणि खासदार म्हणून त्यांची कोणतीच जबाबदारी त्यांनी या ठिकाणी पार पाडली नाही. त्यामुळे आम्हाला शिवाजीदादा आढळराव पाटील हेच खासदार म्हणून हवे.
ते म्हणतात त्यांनी विकास केला नाही, मग विकास कोणी केला?
विकास हा शिवाजीदादा आढळराव पाटलांच्या काळात झालेला आहे बराचसा. त्यांच्या काळात यांना पाच वर्ष संधी दिली, परंतु पाच वर्षाच्या काळात त्या- त्यांनी काहीही अ, केलेले नाही काम अमोल कोल्हे.
आता जे मतदान तुम्ही आढळराव पाटलांना करणार आहोत ते डायरेक्ट म्हणजे मोदी मोदींना असेल का आता जे अमोल कोल्हेंना करणार आहोत ते राहुल गांधीला असेल?
नाही, मोदींना असणार आहे शंभर टक्के.
पुढील पाच वर्षासाठी मोदींना
मोदींना मतदान असणार आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.